अगे माय, कुठं चालली गे बापा तू गे? हा, कुठं चालली म्हटलं? त्या घरी मी पाहायला गेलती माय त्या घरी, पण तू होतीच नाही बापा. तू होतीच नाही तर कुठे गेली म्हटलं माय? तर चालली बापा इकडे तुला पाहायला तर भेटली बापा म्हणत तू. अगे माय, <laughs> अव शांते बिचारी, मी मगाशीच घराच्या बाहेर निघाली, तिकडे गेली होती आपल्या पुष्पाबाईच्या घरी. तिच्या घरी माझं जरासं काम होतं आणि काय आहे मग ते काम गिम केलं ना, आता घराकडे निघाली. मी घरी आहेच नाही लय वेळची. कलावती नव्हती का घरी? नाही वा, कलावती तर घरीच नाही आहे, कोणीच नाही दिसलं मला. बाहेरून लागलेलं दिसलं, मग मी ना काही उघडलं नाही. गेली असेल ना कलावती. कलावती कोणाच्या घरी की गेली असेल, काम पडलं असेल तिला तर मार्केटमध्ये की गेली असेल, नाही काय? बरं चल मग घरी, एक सविस्तर गोष्ट सांगतो मी तुले. हो हो, चाल ना बापा चाल. शाशे शाशे बुडे व अय शाशे बुडे, तुला सांगण्यात अत्यंत मनातून आनंद आणि बाहेरून इतकं दुःख होत आहे. सॉरी, बाहेरून इतकं आनंद आणि आतून इतकं दुःख होत आहे की तुला काय सांगू. तुझी जी मुलगी होती, द्वितीय होय का तृतीय होय I don't know, जी कलावती रंभा होती, ती बिचारे पळून गेली. कोणासोबत? त्या पाटलाच्या पोरासोबत, आमच्या नजरेसमोर. हो, नजरेसमोरच गेली व ते नजरेचा इशारा दिला आणि पळाली. सांग आता काय करावं? जाय घरात पाहिले जायला कसं खोटं वाटत असेल तुला तर पळाली ती पोरगी, पळाली. लव्ह मॅरेज केली तिने, लव्ह मॅरेज. <laughs> काय माय काहीच्या काही मजाक घेता हो बापा, अशा मजाक नका करत जाऊ. म्हणून तर माय पोरीला तुमचा राग येतो व. अशा मजाक नाही करायला लागत. आतापर्यंत नाही पळाली ते ना आताच पळान काय? काहीच्या काही बापा गेली असेल कुठं. हा, काही पळाली गेली नाही ते पयाली न मयाली बापा. काहीच्या काही नका सांगू बापा, काहीच्या काही सांगाले आणि गावभर कल्ला करा तर फालतू माया पोरीचे बोंब होऊन जाईन. काही मजाक नका करू, मायावर मजाक करत जा पण पोरीवर माया मजाक नका करत जाऊ. माय व ट्राय टू अंडरस्टँड, समजण्याची कोशिश कर. ती पोरगी पयाली भांबड, जाऊन पाय ना घरात थेट गे पयाली न ती पोरगी. मोठी नाकाची नकटी आहे आणि गोष्टी सांगून राहिली साऱ्या गावाले. उदास तोंडे म्हणतात, स्वतःचीच तर पोरगी उदाशी निघाली. आ अंगी नाही लागू देऊन राहिली. तुला माहित आहे वाटतं ती पोरगी पाहिणार होती म्हणून झाक झाकून राहिली का झाक झाकाले. अवय फालतूची उदास तोंडे न मुदास तोंडे, फालतूचं आगाऊचं काले बोलून राहिली हो तू वा? पोरगी पयाली न हे पयाले ढमक पयालं. आ तुला सांगून पयाली का ते? पयाली असती तर तुला सांगून पयाली असती का म्हटलं? हा, मोठी गावभर बाजार करून राहिली. मोठ्याचा मान नाही, काही नाही, लहानाचं लहानपण नाही, मोठ्याचं मोठं पण नाही. त्या मायचे संस्कार अशीच ऐकाव त्यावर वाशे पाय व स्वतःच्या घरातला ठेवत जाय झाकून ना लोकांच्या घरातला पाच जाय वाकून. तुले तेच सवय पडली आहे आणि तेच सवय तुला पडली आहे ना, ते त्याच जवळ ठेव. आमच्या जवळ येऊन फालतूचा शानपणा मारायचा नाही. जाऊन पाय ना तिच्या घरात तिची पोरगी पळाली का नाही पळाली तर. आ तू तरी तशीच आहे ना हो, तू काय सांगता म्हणून त्या पोरीने लहानपणीच नवरा करून डबल माईच्या घरी येऊन बसली आहे का ते? मोठी सांगून राहिली तर. आ माणसानं जिथं तोंड वरती करून बोलायचं मान राहते ना तिथंच बोला. फालतू कुठे तोंड नाही टाकाव. तोंड घाले कुठेही मनामनात चब्बार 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 करता. जास्त आगावचं बोलायचं नाही, एका झापडी इथं समाधी देऊन देईन. आ बल्लार तोंडे बचल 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 करता. मोठ्याचा मोठपण नाही, लहानाचं लहानपण नाही. आ जाऊ दे ना माय शांती, त्याच्या मागं काय लागतं? त्या मजाकीच आहे ना बापा. जिथं तिथं जिथं तिथं नुसतं गुस्साच करतो काय? आ त्या त्या मैत्रीण त्या तरी तशाच काय हो, त्या का सुद्धा बोलते का माझ्यासोबत? दोघी तर फुगल्या फुगाले. अमाय काकी कशी गोष्ट करून राहिली त्या, म्हणजे तुला काहीच्या काही बोलून राहिल्या, मान नाही काही नाही. आ आणि तरी त्याचं कसं ऐकून घेणार आहे मी? आणि ते माझ्यासमोर म्हणून राहिले आणि तू म्हणून राहिली का त्याला मजा करायची सवय आहे? अरे बा मजाक असते पण अशी. हे पाय शांते, कुठेही माय वचवच केल्यानं नसते होत, कुठेही वचवच केल्यानं नसते होत, शांतीनं काम घ्या लागते. तुझं नाव शांता आहे पण काहीच शांती नाही आहे त्या याच्यात. कारण जिथे तिथे जिथे तिथे जिथे तिथे नुसतं भडका उठून तिथं भडका उठून द्याले. पाय बापा तू काय पयाली ना मयाली, तुला वाटते का ती पोरगी पयान म्हणून? एवढ्या दिवसाची नाही पयाली ना आता पयाली, कायच्या काही फेकून राहिला मार दाता काढून राहिला, दात वाशा इथं. जाय बरं तू घरी जाय, पाहत बस तुम्ही मायावाला. तूही दिवसांदिवस बदलूनच राहिली. होय घरी त्यावाल्या. पाय ना माय, आपण तुया विचार करावं का की खरंच माया मैत्रिणी म्हणते ना का याचं भलं करतो तू त्याचं भलं करतो, तुझं भलं कोणीच नाही करत, बरोबर आहे तेच वालं. आता पाय काकू, मी तर इथून चालली, तुझी पोरगी खरंच पळाली मग का तू माझ्या चरणी आली तर लक्षात ठेवजो, तू ना माझा अपमान केला आज. मी तू आपली आपली वय म्हणून जाऊ दे बा, म्हातार माणूस आहे म्हातार माणूस आहे, पण नाही तू लय बज्जाद आहे, तू बज्जाद आहे तू. मी म्हणतो तुला आज नालायक आहे तू. जाय हो जाय, काही कोणाची चरणी नाही आला लागत. हाय माय दोन हात पाय जिवंत सही सलामत आहे. पयाली असेल तर पयाली असेल, पयू दे. हो बरं पाप गेलं डोक्याच्या वरती. बोलून तर देऊन राहिली तू, पण त्या बोलण्यावर ठाम राहायचो. माया घरी का आली तर मी माया मनात बिलकुल बिलकुल माया मनात मी नम्रता पैदाहीच नाही करन, कधीच मी माया भावना कमजोर होऊ देणार नाही. अशी कठोर बनतो ना मी आता, सांगून राहिली. ठीक आहे. काय माय बुटगे कायले बोलली तुला, तिच्या चरणी जा लागते. खरंच पहिले ती पोरगी नंगचोट ती पोरगी आहे ना, काय माय विचार नाही केला ना काही नाही, भक भक बोलून द्यायचं काम पडलं. ती पोरगी पळाली बाई, खरंच पळाली, आमच्या समोर पळाली. तू घरी जाऊन पाय, वास वास कर घरी जाऊन, खरंच पळाली ती पोरगी. जाणं घेऊ असे अशा मजाक नका करत जाऊ, अशा मजाका कराले सांगून राहिली तुले मी. हो फालतूच्या फालतू कायच्या काही मजाक नका करत जाऊ. हो पयाली ना मयाली, कोणी चांगलं म्हणन काय? भर रस्त्यावर म्हणून राहिले अशा माई पोरगी नाही पयात. हो लागन तर दुनियाभराचा तोंड वासन ते, दुनियाभराचे लफडे करन, पण माई पोरगी पळून जाणार नाही एवढा मला ठामपणे विश्वास आहे. जाऊ दे, माय तोंड वाजवण्यात फायदा नाही आहे, तुला माहीतच पडेल. जाय घरी जाय. जा ना काहून आता कायले आली? नाही आता कायले आली म्हटलं, आली का त्या चरणापाशी मी? मला कोणाची गरज नाही आहे, जा इथून. होय पागल तोंडे, जास्त अगाऊची शानपणा मारू नको, माय समान आहे माय समान राय, जास्तीची फालतूची शिष्टपणा नको दाखवू. त्या पोरीनं उभार कांड केला, पळाली ती पोरगी, हिंड पुरं घर दिसते का पाय, मग इथे येऊन तोंड फाड चालली उदास तोंडे चबर चबर करायला तिथं. तू तर जास्त बोलूच नको व, मायाच घरी येऊन मला शिन्नारून राहिली का व तू व? हाळ हाळ कुत्रे जाणं पाय ना पाय ना ती पोरगी हाय का नाही आहे तर. आ मग इथं तोंड फाड लोकायले म्हणून काय फायदा? आ नाही ते पोरग तुला येऊन मारलं नाही, त्या पोरान तुला दोन चार गोष्टी सुनावल्या, सारे लोक तुला थू थू करन. हा मग मोठी पोरीची गवई दे ना तू, घे ना मग आता जाना जराशी पाय ना हाय का नाही घरात, तर समोरचा विचार नाही करून राहिली आणि काही नाही तोंड फाडून राहिली. कला, ए बाई कला, कला, अय कला, कले अय कला, कुठे गेली हो माय पोट्टी? शांताबाई, काही फायदा नाही हिचा घरात बोंबलून. पोट्टी खरंच पयाली ते, मग अशीच पयाली. हे सांगे मले पाटलीन बाई तिकडे बोंबलून राहिली, मार शिव्या देऊन राहिली रंगारंगाच्या. काही वेळानं ते इथंच येते पाटलीन बाई, पाय ना तू, पुरा तमाशाच होणार आहे आज, तमाशा व्हायले. पयाले ते मग अशीच पयाले. मग ते काजल कमला सांगे बरोबर होतं ना, ते तेले सांगूनच गेली ते, मग मायावर लक्ष ठेव जा, काय होते काय नाही पाहिजा. हा आज मी बरं वाईट करू राहिली नाही करू राहिली मला काही समजून नाही राहिलं, मी चालली आता. हो तिने त्याला सांगितलं आणि गेली ते. सांग बरं बाई, वाटलं नव्हतं ना माय, असं वाटलं नव्हतं ना पयन म्हणून. घे ना तू तर मोठी गवाई देव बापा, हा हात धुवून गवाई दे चांगली. सुधरली आता सुधरली. अब कुत्र्या जशा बुढ्या कोळ्यात ह्या कोळच राहते, जाऊ दे. नाही ते पयाली गेली चांगला पोरासोबत, पोरगही चांगला आहे. फक्त पाटलीन बाईनं जर स्वीकारलं तर चांगली गोष्ट आहे बाई, नाही तर त्या पोराचंही जीवनाचं वन आहे, त्यालाही काम करावं लागन. आतापर्यंत त्यानं काम केलं नाही, आता काम करावं लागन. ह्या पाटलीन बाईनं स्वीकारलं तर चांगलं आहे बाई, नाही तर मग काय माहिती आता दोघांनी हाड कष्ट करून कशी तरी जिंदगी काय लागन. पोरग चांगला आहे असं काही नाही. बरं झालं हो शांताबाई, आपण एखादा रिश्ता जुळवून साक्षगण बिक्षगण नाही केलं मग तर आपलं नाकच कापलं असतं होई ना, थू थू झाली असती सारी आपली. नाही तर काय माय गंगा, त्यात हे बुडगी बिचारे फालतूचे चबर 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 गेली, काय चौथा आश्रम लागलं, पण काही बोलायची अक्कल नाही बा पहिले. कायच करावं ना काय नाही. शांताबाई तू एवढी उतरून ठेवते ते काय लेवतो तिच्या मागं धावतं. आत्ताच म्हणे मला मार रंगारंगाची बोलली म्हणे, आणि चालली तिच्या मागं टुपुक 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 टुपुक. नुसतं तू थुकला थुका चाटाचं काम करतं. काय करतं माय पार्वते, काय करतं? कोणाला मूर्ख म्हणून सोडून द्यायला लागते, मूर्ख म्हणून सोडून द्यायला. कोण आहे तिच्या मागं सांग बरं आता? नाही कोण आहे? एखादा दिलाचा झटका आला, काही आला, वरती चालली गेली. आ काय नाही, आपण आहे तोपर्यंत सही सलामत जाऊ दे. कोणी किती काही बोलन ना आपल्याला, आपण शांत राहायचं. तो राग होय, आपण रागाच्या भरात बोलून देत असते, कोणी बोलून देत असते, समजून घेणं आपलं काम आहे, जाऊ दे तिकडे. काय करतं मग आता? साऱ्यासाठी तू आहे, तुझ्यासाठी कोणी नाहीये. नसू दे ना बापा, काय करतं, नसू नसलं माझ्यासाठी कोणी. हो माया पोरीले म्हणेन मग अशी कोण होय काजल, म्हणूनच त्या पोरीने नवरा केलता काय म्हणे, तसे संस्कार त्या बुडीवर पडले आणि बुडीवरचे तिच्यावर पडले म्हणे. सांग बरं बाई, त्या बोलायला मागं पुढं पाहिजे काय? या पोट्टीच्या ना माई लय जागी नाक कापते, नाही मला असं कोणी पाडल्या नजरेनं बोले नाही, पडल्या भाषेतही बोले नाही, पण या पोट्टीच्या ना बिचारी खालीच पा लागते जिथे तिथं. शांते खरंच पळाली वाटते बाई, मी मजाकच समजून राहिली. माय कोणासोबत पळाली? आ कोणता पडला तर पोरग वय, कोणतं वय माय, कुठे पळाली? मला बाई खरंच मजाक वाटली बाई शांते. माई पोरगी बाहेर गेली अजून घरात नाहीये काही, कपडे लागते तिच्या घरात. लय कपडे नेले तिनं, बॅगही नाही आहे, नवीन आणली होती काल. आई म्हणे माय लग्न गिग्न म्हणे तर सासरी झाले, ह्या बॅगेत कपडे नेईन म्हणे, माय ते बॅगही नाही आहे. खरंच पळाली वाटते बाई. म्हणून कोणतीही गोष्ट बोलण्याच्या आधी विचारात पडल्यापेक्षा, बोलून विचारात पडल्यापेक्षा बोलण्याआधी विचार करा, समजलं काय? बरं मग आता काय करशील तू?
रडून राहिली. आता काय करशील? पोरगी पळाली, कुठे धावशील? त्या पोराला सांगशील ते पोरगी येणार आहे, तिला पाहायला जाणार आहे. एवढं रिकाम टेकड ते बरं, एवढ्या त्या भावना समजून येणार आहे ते पोरगा आहे नाही ना? घे ना मग आता शकून. बस आम्ही तुला तेच सांगायला आलो, समजवायला आलो का तुझी पोरगी पळाली, आता टेन्शन सोडून दे. ते तिचं पात बसून तू तुझ्या पात बस बस. नाही वैशांत तपास काढणं, कुठे गेली आणि काय गेली, तर कोणत्या पोरासोबत गेली? चांगलं पोरगा आहे नाही हा हळवी आहे ते म्हणाले, म्हणाले हळवी आहे व कधी फसून जाते. पाय ना पाय ना माय, कोणासोबत गेली काय गेली तर पाय ना माय. तू ते हळवी आहे आणि तू सडवी, तोंड साला सडला आहे, बोलायला लावते. एवढ्या मोठ्या बैची उतरून ते चार चौकात तरी ते लुटूक लुटूक कुत्र्यासारखी धावते मांग. बोलायचा विचार नाही करत नाही काही नाही, मनात आलं तसं बोलून देते. कर ना म्हणा आता काय करतो तर. काकी ते ते तू तुझ्या पात बस. आता शांतीले बोलली ना तू, ते काजल कमला आहे त्या दोघी जणी आहे आणि तू आहे, शकून घे आता. पहिली ते पोरगी झालं, आमचं काम होतं तिचं लग्न करून द्यायचं, ते पोरगी स्वतःच्या हातानं पळाली घे. याला त्याला जुलूम दिल्यापेक्षा नाही हो शाना का म्हणू माय शांते, कोणाजवळ जाईन मी शांते? पाय ना तूच पाय हो, तूच पाय हो बाबा शांते, चुकलं मायावाला, हात जोडून कान धरून माफी मागतो मी, उठा बशा मारतो, माफ कर शांते मला माफ कर. जास्त कल्ला बाजार नका करू हो माय, हो माय पोरीचं जास्त कल्ला बाजार नका करू. आम्हाला नाही शौक कल्ला बाजार करायचा. जो कल्ला बाजार करते त्याला मार चोपडतो आणि जो चांगलं सोसते त्याला मार तोंडानं वरपून घेतो, म्हणून आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. ए कोमलताई, एक गुड न्यूज आहे ना. गुड न्यूज म्हटलं तर बॅड न्यूज बघ. हे पळाली म्हणते कलावती दीदी, पळाली म्हणते. काल माझ्यासोबत मला मार्केटमध्ये नेलं आणि मस्त तिने मस्त ज्वेलरी घेतली आणि दोन चार ड्रेसेस घेतले. मला म्हणे लग्न आहे म्हणे माझ्या मैत्रिणीचं म्हणे, तर तिथे जायचं आहे म्हणे. तर एक सुटकेस घेतली मोठीवाली. मी म्हटलं बाई जात असेल म्हटलं तिकडून तिकडे, मग ट्रॅव्हलिंगला जाणार आहे म्हणे आम्ही म्हणे. हो बापरे काय तिचा नखरा. तर जात असेल म्हटलं बाई, इतकं कोण लक्ष देते. आज पळाली ते सकाळी सकाळी आणि विथ काजल कमलाला सांगून पळाली. अगं बाई हो का गो, मग मला वाटलंच तरी. तिचे नाही का मला कधी कधी जे एक्सप्रेशन आहे, जे इंटेन्शन्स आहे, जे बोलत होते ते तिचे मोबाईलवरून असं मला वाटत होतं की हिचा कुठेतरी अफेअर आहे आणि ही लवकरच पळून जाणार आहे. म्हणून त्याबद्दल मी काही आश्चर्यचकित नाही झाली, कारण की मला माहीत आहे ते असं एखाद्या दिवशी होणारच होतं. अच्छा कोणासोबत पळाली म्हणते ग? ते नाही का ग झाबरू नावाचं ते पोट्ट पाटलीनबाईचं, माझ्या घरी ज्यांनी लाईन दिली आहे त्यांचा मुलगा मोठावाला, तिच्यासोबत फरार झाली ते. आता त्यांची पाटलीनबाईला तर लग्न झालेली मुलगी हवी नव्हती, पण आता काय माहित बाई काय होणार, इतक्या मोठ्या घराण्याच्या मुलासोबत ते पळाली. सांग आता काय होईल काय नाही, त्याचा तर काही अंदाजच नाही आहे मला. हा, आलं लक्षात. तो का ग त्याची बॉडी वगैरे आहे, थोडा एजेड दिसते पण खूप चांगल्या घराण्या. हा आलं लक्षात माझ्या. त्याच्यासोबत पळाली का या, खूप चांगल्या जागी लव्ह मॅरेज केलं गई ना. <laughs> चांगला मुलगा आहे, असं काही नाही, वाईट काहीच नाही केलं तिनं, पण त्यांच्या घरच्यांनी हिला ऍक्सेप्ट करायला हवं नाही का, नाहीतर मग खूप दिवस तेच ताणे भेटत जाईल तिला, असं नाही पाहिजे. तर सगळं काही सुव्यवस्थित झालं पाहिजे म्हणा. ठीक आहे ना, मुलगा वगैरे चांगला आहे, असं काही वाईट नाही आहे. हो ताई, पण असं वाटलं नव्हतं ही अशी करेल म्हणून. आतापर्यंत एकटी होती, तिनं असं कधी केलं नाही. आता अचानक मध्ये सगळेजण लग्न करायला तयार होते, इतके छान तिला रिश्ते आले होते. बघ ना बघ, बरं झालं आपल्या आईनं वगैरे तिचं साक्षगंध वगैरे नाही करून दिलं, नाहीतर किती नाक कापलं असतं साऱ्या परिवारात, थू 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 झाली असती यांच्या, आपल्याच आईंची झाली असती, यांना काय नाही का.
ना बाई, बरं झालं बाप्पा, आपल्या आईनं काही घाई वगैरे नाही केली आणि देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं ना, कुठे जोडलं ना काही ना काही. मग नाहीतर का किती आफत आली असती आता, किती आफत यायला तर. पोट्टी पळाली म्हणते बाई, हो गेली म्हणते तिच्यासोबत बॅग मॅग भरून. साऱ्या गावात चर्चा झाली, साऱ्या गावात आता तिची थोथो होऊन राहिली, पोट्टी तशीच होती तशीच होती, लोक म्हणे सुधरली सुधरली, कायची सुधरली, पुरा गावात तिच्या माये नाव बोट ठेवून राहिले लोक. माई तशीच म्हणे, पोट्टी तशीच म्हणे, ना मायले तिची काळजी होती म्हणे, ना भावाले काळजी होती म्हणे. मग काय करेन म्हणे पोट्टीनं म्हणे, जे काही केलं म्हणे ते बरोबर केलं म्हणे, लोक असे म्हणून राहिले. पाटलीन बाई मार शिवाय देऊन राहिली तिकडे. अरे हो का काकू, त्यात तिच्या आईची काय गलती? आता तिनं तसं केलं, तिच्या आईनं म्हटलं का तिला, किंवा मग तिनं असं घरी सांगितलं सुद्धा नाही की माझं अफेअर आहे आणि मला लग्न वगैरे करून द्या म्हणून. तिने काहीच नाही सांगितलं आणि तशीच पळाली. तर चार चौघाचं बोलणं ऐकती, जर त्यांनी नाही मान्य केलं असतं तर पळून गेली असती तर काही जिक्र नसता, पण तिने घरी एक शब्द सुद्धा नाही सांगितला. घरच्यांनी तिला हो म्हटलं असतं, नाही म्हटलं असतं, नाही का, याचा काही विचारच नाही केला तिने. काय तिची मूळ परिस्थिती, तिचे विचार तिलाच माहित. हो बापा, असन तर असन. माय रश्मी, तू आली नाही का तिकडे? नाही हो माय, मला त्या बुडीचं पटत नाही. हो मी नाही आली, टेमलं तसं आता ते नाही काय टेमलून राहिली मार. मी म्हटलं घे ना म्हटलं, यायला त्याला नुसतं बोलून बसतं म्हटलं, घे म्हटलं. आता म्हटलं आता कोणा चरणी जा लागते शांताबाईला मार बोलून बसली ते. मला भला राग आला, मी बोललीच तिले सडव्यावानाची वल्ली रंगारंगाची बोलली. आता मला हसा येऊन राहिला आणि राग येऊन राहिला. बरं झालं माय फसली नाही, साक्षीगण माक्षीगण एखादा आपण रिश्ता आणला आणि जुळलं गिळलं असं पोटनं असं केलं असं की थू थू झाली असती. हं, कोणा सुद्धा म्हटलं असतं, तेच तर सांगून राहिली पोट्टे येली मी. मग तिने कोणाला सांगितलं नाही काही नाही, अशीच पळाली ना माहिती पाटलाच्या पोरासोबत पळाली. सांग बरं बाई, पाय ना आपली हिंमत नाही होत ना, तिची हिंमतही झाली लगे, घरी नाही विचारपूस काही नाही काही नाही, पळाली बाई पोट्टी. साऱ्या गावात आता माहीत पडून राहिलं, पळाली पळाली पळाली. तर पाटलीन बाई काय म्हणून राहिली काय नाही, तर उद्या पाहा लागन. उद्या म्हणजे व्हिडिओ उद्या पाहा लागन, ते तर दिवसभरात बडबड करतेस म्हणा, पण आपल्याला तर उद्या दिसन ना, तर पाहा लागन आता उद्या नाही काय. हो बरोबर आहे ना तेवाला. चाल ना रश्मी तिकडे चाल ना, मी तुलाच पाहायला आलती, त्या घरी काही दिसली नाही तर मग काय होत मजा नाही होत. चल ना जराशी काय होते काय नाही पाहून ना, पाटलीन बाईच्या घराकडे गी जाऊन, पाटलीन बाई येते काय इकडे, काय होते हा लोक काय म्हणते काय नाही, जरासं चल ना बाहेर चाल बापा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर मित्रांनो, तर तुम्हाला सांगू इच्छिते की माझं एक चित्र विचित्र नावाचं दुसरं चॅनल आहे, तर तुम्ही त्याला प्लीज सबस्क्राईब करा. त्यावर मी एका परिवाराची कथा असे व्हिडिओ दाखवणार आहे, इमोशनल, सुख दुःख आनंद जे काही आहे ते ते सगळ्या प्रकारचे एका परिवाराची कथा फक्त बस तेच मी तुम्हाला दाखवणार आहे, लहानपणीपासून तर मोठ्यापणीपर्यंत ट्रू स्टोरी, ट्रू वाली, हा कोणाच्या जिंदगीत कसं असते काय असते ते त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मला लवकरात लवकर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा आणि त्यावरच व्हिडिओ मला चालू करायचे आहे दाखवायला. तर त्याची ते व्हिडिओ मी व्हिडिओच्या शेवटी शेवटी तुम्हाला दिसणारच आहे, त्यावर जाऊन व्हिडिओ पण बघा आणि सबस्क्राईब पण करा. आता सध्यापुरते मी त्यावर जुने व्हिडिओ टाकले आहे, तुम्ही जेवढ्या लवकर त्याला सबस्क्राईब कराल तेवढ्या लवकर मी त्याच्यावर बनवलेले व्हिडिओ, जे काही व्हिडिओ मी बनवणार आहे ते लवकरच टाकणार आहे. त्यामुळे तुमचं मनोरंजन आणखी दुसऱ्या इकडे होऊन जाणार आहे. पारिवारिक कथा जे ते सत्य घटनेवर आधारित आहे, जे मी लहानपणापासून बघत आलेली आहे, बस तेच त्याच्यावर दाखवणार आहे. म्हणून तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा त्याला, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. ते व्हिडिओच्या शेवटी जे येणार आहे व्हिडिओ त्याला सबस्क्राईब करा त्या चॅनलला आणि रोज डेली व्हिडिओ पाहत जा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर मला वाटलं तेव्हा मी म्हणजे जेव्हा लवकर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होईल तेव्हा लवकर मी व्हिडिओ टाकायला सुरुवात करेल. आणि मी आशा करते की तुम्ही नक्कीच सबस्क्राईब कराल. हां, आता कलावतीचा जर भाग चालू आहे तर कलावती झालं, त्याच्यानंतर मी इथे पण दुसरा टॉपिक येणार आहे, जेव्हा कलावतीचं काय मॅटर होते काय नाही. बस आता 2-3 दिवस नंतर मग मी दुसरा टॉपिक येणार आहे. तसंच तुम्ही मला सपोर्ट करा, व्हिडिओचा आनंद घ्या, मनोरंजन घ्या. तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये, पण नक्की तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा.